डोंबिवली एमआयडीसी मधील शेकडो उद्योजकांनी आज कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन या संघटनेच्या नेतृत्वाखाली डोंबिवलीमधील एमआयडीसी कार्यालयावर मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये सुमारे 400 कारखानदार सहभागी झाले होते. यावेळी या कारखानदारांनी अमुदान कंपनीत झालेल्या स्फोटानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून काही कंपन्यांना क्लोजर नोटिसा दिल्या होत्या. या नोटिसीनंतर पाणी आणि लाईट कनेक्शन कट करण्यात येणार आहे, ते करू नये, तसेच स्थलांतरणाच्या निर्णयास देखील विरोध केलाय. याबाबत एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना संघटनेच्या वतीनं उद्योजकांनी निवेदन देखील दिलं आहे.
तर कंपन्यांना भेट देतात का आणि कामगारां पाहिजे तशी कंपन्यांची जी काय अहवाल तपासणी पाहणी करतात का, याबद्दल तुम्ही काय सांगा?
पाहणी करतात ते.
नाही, तपासणी वगैरे करू दे, काय त्याच्यात काय हे नाही आहे, आम्हाला ऑब्जेक्शन नाही आहे त्याच्याबद्दल. पण हे जे क्लोजर, सडन क्लोजर देत आहेत, 2 दिवसामध्ये तुम्ही कंपनी बंद करा, त्याचाच आम्ही निषेध करतो, दुसरं काही नाही आहे. तर ते इमिजिएटली आपला क्लोजर न देता त्यांना थोडा वेळ द्यावा, बस.
ठीक आहे, बस.
आणि त्यांना कुठल्या